प्रणाम. एकनाथजी शिंदे यांच्याशी माझी अशी, ज्याला आपण जीवलग, सख्खी मैत्री, मैत्रीमध्ये देखील मी एक प्रकार करतो की हार्दिक मैत्रीला मी सख्खी मैत्री असं म्हणतो आणि अशी काही लोकांशी आहे माझी सख्खी मैत्री आहे, त्यात एकनाथजी आहेत. आणि ही आजची गोष्ट नाही आहे, बराच काळ झाला त्याला. आणि दिघे साहेबांच्या काळामध्ये देखील एकनाथ शिंदे आणि त्यांचं जे नातं होतं ते मी दिघे साहेबांच्या बरोबर असल्यामुळे बघत होतो सारखं, आणि ते मला जाणवत होतं की उद्याचा ठाणे शहराचं भवितव्य हे कुणाकडे सोपवायचं आहे हे दिघे साहेबांनी तेव्हाच ठरवून टाकलं होतं आणि ती व्यक्ती होती एकनाथ शिंदे. मी आत्ता एकनाथ शिंदेच्या विषयी वेगळा व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे आत्ता मी जे बोलतोय ते अगदी मोकळेपणाने सांगायचं तर माझा पुतण्या जो कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा उभा आहे, तो डॉक्टर श्रीकांत. आता यांचं माझं बंधुभावाचं नातं आहे एकनाथजींचं असं म्हटल्यानंतर आपोआपच एक घरगुती कौटुंबिक असं नातं साहजिकच श्रीकांतशी जोडलं जातं, ते भावनिक असतं. आणि विशेष म्हणजे श्रीकांतला किमान आता मला वाटतं 100 वेळा भेटलो असेल वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या विषयांवर, आणि तो लोकांना भेटत असताना देखील मी अनेक वेळा तिथे असतो, पाहतो काय चाललंय, कसं कम्युनिकेशन चाललंय, लोकांशी तो कसा बोलतोय, लोक त्याच्याशी कसं बोलतायत, लोकांच्या डोळ्यातले भावभावना वाचता आल्या पाहिजेत तुम्हाला. एखाद्या नेत्याची मान्यता, लोकमान्यता, राजमान्यता मिळणं हल्ली अवघड नाही राहिलेलं, पण लोकमान्यता मिळणं हे खरंच अवघड आहे. आणि लोकमान्यता ही आपोआप मिळत नाही, ती तुमच्या कामातून मिळते, ती तुमच्या परिश्रमातून मिळते, ती तुमच्या कमिटमेंटमधून मिळते, ती तुमच्या डिव्होशनमधून मिळते, ती तुमच्या एका समर्पित भावनेच्या त्यांना झालेल्या साक्षात्कारातून तुम्हाला मग साधाला जसा प्रतिसाद मिळतो. एको, एको हा शब्द मला नेहमी प्रतिध्वनी, ध्वनीचा प्रतिध्वनी, श्रीकांतच्या बाबतीमध्ये मला हा एको सगळीकडे जाणवतो, ठाण्यात जाणवतो, कल्याण डोंबिवलीत जाणवतो. तर आता कल्याण डोंबिवलीतही माझे अपरंपार मित्र आहेत, कारण आमचं द्वैत नाही आहे. कल्याण डोंबिवली ठाणे हे साधारणतः जुळी शहर आहेत. म्हणजे नवी मुंबईशी जेवढं ठाण्याचं नातं आहे त्यापेक्षा जास्त घट्ट नातं हे इथल्या जवळजवळ प्रत्येक माणसाचा ठाण्यातल्या कल्याण डोंबिवलीत नातेवाईक आहे, प्रत्येकाचा, ऑलमोस्ट प्रत्येकाचा. आणि त्यामुळे हे एकजीव आहेत ही दोन शहरं. फक्त भौगोलिकदृष्ट्या मध्ये सीमारेषा आहे एवढंच, म्हणून ते दोन मतदारसंघ. अन्यथा पूर्वी एकच होता. रामभाऊ म्हाळगींच्या काळात किंवा राम कापस्यांच्या काळामध्ये हा एकच मतदारसंघ होता. आणि आजही तो जरी भौगोलिकदृष्ट्या आणि निवडणूक कायद्याच्या दृष्टीने दोन मतदारसंघ असले तरी प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदे यांच्या छत्रछायेखालील हे दोन मतदारसंघ असल्यामुळे आणि एकनाथ शिंदे काय म्हणतात ना, भरून उरलेले असल्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये, आता महाराष्ट्रव्यापी आहे त्यांचं, पण ह्या दोन मतदारसंघामध्ये एकनाथ हे केवळ अनाथांचे नाथ नाही आहेत, तर ते लोकनाथ आहेत. आणि त्यांचा मुलगा सुरुवातीला 14 साली ज्या वेळेला श्रीकांत उभा राहिला त्यावेळेला कुणी उभं राहायला तयार नव्हतं. आता लोक म्हणतात ना तुमच्या मुलाला तिकीट दिलं वगैरे वगैरे, काही ठोंबे आहेत ते म्हणतात की तुमच्या मुलाला तिकीट दिलं. अरे तिकीट घ्यायला कोणी तयार नव्हता. त्यावेळेला एकनाथजींनी रिस्क घेऊन त्या ठिकाणी आपल्या मुलाला पणाला लावलं. त्यावेळेला श्रीकांतची प्रतिमा जी होती ती एकनाथजींसारख्या पॉवरफुल अशा एका मंत्र्यांचा मुलगा ही होती. त्यावेळेला काही विभाजन वगैरे झालेलं नव्हतं. त्यामुळे लोकांनी एकनाथजींबद्दलच्या कौतुकातून, प्रेमातून, स्नेहातून, आपुलकीतून, आत्मीयतेतून, जवळिकेतून, सलगीतून श्रीकांत शिंदे यांना स्वीकारलं. पण ते स्वीकारणं पुरेसं नसतं हो. मोठमोठ्या नेत्यांची मुलं देखील नेतेच पराभूत होतात, मुलांचं काय घेऊन बसलाय. हे जी पुण्याई असते ना, पुण्याई वाडवडिलांची, ती वाढवावी लागते, टिकवावी लागते. ती समाज मानसामध्ये अशा प्रकारे तुम्हाला तुमची पाळंमुळे स्वतःची निर्माण करून रुजवावी लागतात, रुजवावी लागतात. आणि कल्याण डोंबिवलीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ज्या वेळेला मध्यंतरी चर्चा झाली की श्रीकांत शिंदेंनी ठाण्यातून उभं राहावं, तर ठाण्यातल्या लोकांनी स्वागत केलं, पण कल्याण डोंबिवलीतल्या लोकांनी निषेध केला. ते म्हणले हा काय प्रकार आहे, श्रीकांत शिंदे आमचे आहेत, ते कल्याण डोंबिवलीतूनच आम्हाला पाहिजेत. गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही जे अनुभव घेतले आहेत, व्यक्तिशः त्यांचे जे घेतलेले आहेत, सामाजिक दृष्ट्या घेतले आणि सांस्कृतिक दृष्ट्या कल्याण डोंबिवली अंबरनाथ हा जो त्यांचा मतदारसंघ आहे, अतिशयोक्ती नाही मी करत आहे. प्रमोद नवलकर एकदा म्हणाले होते की ठाणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी आहे पुण्यानंतरची. पण आज खरं सांगू की श्रीकांतच्या प्रयत्नांमुळे, सुनियोजित अशा आखीव रेखीव नियोजनामुळे आणि एक सांस्कृतिक नगरी म्हणून एक पांढरपेशा मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय, उच्चभ्रू अशा सगळ्या प्रकारचे लोक जिथे आहेत तिथे ज्या प्रकारची संस्कृती तिथे त्यांना हवी आहे, ज्या प्रकारचं एन्व्हायरमेंट, वातावरण, सांस्कृतिक वातावरण त्यांना हवं आहे, त्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्यासाठी श्रीकांतनी जे केलं ते प्रकारची इव्हेंट मॅनेजमेंट, त्या प्रकारचे इव्हेंट्स, त्या प्रकारचे फिनॉमिना, लिटरली फिनॉमिनल असे कार्यक्रम, उपक्रम श्रीकांतनी घेतले. मला ते मोदींमध्ये ते स्पिरिट दिसतं. ते स्पिरिट, मोदींचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट इव्हेंट मॅनेजमेंट, प्रत्येक गोष्टीचा अत्यंत सुंदर देखणा आणि असा सुबक सुंदर असा इव्हेंट करायचा. कसलाही कार्यक्रम असो, तो कार्यक्रम म्हणून नाही करायचा, तो एक इव्हेंट झाला पाहिजे, लोकांना अविस्मरणीय वाटला पाहिजे. या गेल्या 10 वर्षामध्ये श्रीकांतनी कल्याण डोंबिवली परिसरामध्ये, तो सगळा त्याच्या मतदारसंघामध्ये ज्याला अविस्मरणीय म्हणता येईल असे किमान 5-25 कार्यक्रम लोकांना दिले. हे सांस्कृतिक क्षेत्रात झालं. मला असं वाटतं की इलेक्शन ज्या वेळेला थोडंसं ज्याला विचलित होणं मन वगैरे होतं, त्याच्यातून काही कटू असे छोटेसे प्रसंग निर्माण होतात वगैरे, पण एक गुडविल मिशन गेली 10 वर्ष श्रीकांतनी जर काही चालवलं असेल त्याच्या मतदारसंघात तर गुडविल मिशन. अगदी सगळ्या पक्षाचे लोक माझ्या मैत्रीत आहे, राजू पाटील पासून सगळे माझे मित्र आहेत आणि त्यांच्याशी गप्पा होतात, कधी बोलणं होतं, फोनवरून होतं. त्यावेळेला मला गेल्या 10 वर्षामध्ये श्रीकांतच्या विषयी तक्रार, कुरकुर, कुरबुर, नापसंती असं एक रिलक्टन्स नाही आढळला, कुठे नाही आढळला. एकतर श्रीकांतची वृत्ती अशी आहे, प्रवृत्ती अशी आहे, प्रकृती अशी आहे की मी माझा मतदारसंघ, माझं काम, डिलिव्हरिंग the goods, जे लोकांना पाहिजे ते देण्यासाठी मला इथे निवडून दिलेलं आहे, तर ते मी निवडून देणार. त्यांनी निवडून दिलेलं, त्यांनी मला सोपवलेलं काम काय आहे ते काम मी करणार. त्याच्यामध्ये कुणी विरोध केला तर मी दुर्लक्ष करणार.
क्वचित क्वचित आमचा हा वेडपट जो आहे संजय राऊत वगैरे, मी त्याला चुतियानंद असंच म्हणतो आणि तो आहेच. आणि त्याचं नवीन दिलेलं ते नाव फार लोकप्रिय झालंय सगळीकडे सोशल मीडियामध्ये, सगळे चुतियानंदच म्हणतात त्याला. तो जे वाह्यात आरोप करतो, वेडेवाकडे आरोप करतो, ते जर जाहीर आरोप, परत संजयचं दुटप्पीपणा मी तुम्हाला सांगतो, संजय माझा मित्र आहे की नाही तर आहे, आम्ही एकमेकाशी बोलतो की नाही, प्रचंड बोलतो, आजही बोलतो, कालही बोलत होतो, परवाही बोलत होतो. पर्सनली तो मला सांगतो की अनिल हे खरं आहे, हे मी गोप्यस्फोट करतोय, त्याचा ऑफ the record मुद्दाम सांगतोय, ऑन रेकॉर्ड आणतोय. तो मला म्हणतो श्रीकांत सारखा सरळ सालस मुलगा नाही, त्याला राजकारण वगैरे काही करायचं नाही, कळतही नाही त्याला, त्याला कळतं की लोकांची कामं करायची. हे कोणाबद्दल कोण बोललं, हे जो त्याच्याबद्दल वाह्यातपणाने बोलतो जाहीरपणे, कारण त्याचं काम आहे, त्याला भुंकण्याचं काम दिलेलं आहे, चावण्याचं काम दिलेलं आहे, तो उद्धव ठाकरेचा कुत्रा आहे. मी त्याला तोंडावर म्हणतो की तू कुत्र्याचं काम करतोयस सध्या, माझी काय मजबुरी आहे, बाळासाहेबांकरता करतो वगैरे असे बहाणे सांगतो. पण त्याच्याही तोंडातून मला ऑफ the record त्यांनी सांगितलं की सरळ साळस मुलगा आहे हा, आणि तो आहेच. त्याचा जर लोकांना जर आकर्षण जर वाटतं ना, ते याच्याकरता वाटतं की जनरली असं असतं की कर्तबगार माणसं ही अहंकारी असतात, कर्तबगार असतात पण अहंकारी असतात. हा एक तरुण असा आहे की जो त्या प्रकारे अहंकारी नाही, आत्मकेंद्रित नाही, बहुमुखी आहे, बहुविध आहे आणि अनेक अंगांनी अनेक प्रकारच्या अष्टपैलू असा शब्द आपल्याकडे वापरला जातो. तसं श्रीकांतचं व्यक्तिमत्व, प्रत्येकाला तो वेगळ्या कारणासाठी आवडतो. एक उपमा दिली तर ती तुमच्या लक्षात येईल. आता आपल्या घरामध्ये देवांच्या तसबिरी वगैरे फारशा नसतात, आपल्याकडे कॅलेंडर निर्णयाचं एक कॅलेंडर असतं. आमच्या लहानपणी देवांच्या तसबिरी, त्यातली एक तसबीर प्रॉमिनंट असायची. त्यातले जे डोळे असायचे ना, ते असे समोर बघणारे पण असायचे, पण तुम्ही जर इकडे जाऊन त्या डोळ्यात बघितलं तर तो तुमच्याकडे बघतोय असं वाटायचं, इकडे जाऊन बघितलं तर तो तुमच्याकडे बघतोय असं वाटायचं, तुम्ही जाल तिथे त्याची नजर वळायची. असे फोटो असायचे, 50-60च्या पुढल्या लोकांना आठवते. आज गंमत अशी आहे की श्रीकांतची एक नजर जी आहे, दृष्टी आहे, दृष्टिकोन आहे, त्याला मी ही उपमा द्यायला मला आवडेल की प्रत्येकाला असं वाटतं हा माझा आहे, प्रत्येकाला असं वाटतं याचं माझ्याकडे लक्ष आहे, he cares for me आणि he shares my grief, grievances.
with he shares, he cares. मोठी भावना आहे. आता मी स्वतः तुम्हाला सांगतो की त्याचा स्वतःचा गेल्या वेळचा जो मताधिक्याचा एक आकडा होता तो तो पार करणार, त्याच्या पुढे जाणार. आणि हे मताधिक्य हे तीन कारणांमुळे असणार. एक तर या सगळ्यांचे पितामह जे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, ते तर स्वतः आस्थेने आले, बोलले, त्यांचं आवाहन, आकर्षण आणि मोदींबद्दल देशात असलेला नितांत असा आदर आणि भारताच्या भवितव्याशी निगडीत असं त्यांचं व्यक्तिमत्व. त्यामुळे मोदी हा मोठा फॅक्टर आहेच श्रीकांतच्या मागे. सूर्याचं जसं प्रकाश असावे तसे, त्याचबरोबर एकनाथजींची पुण्याई. अरे असे वडील असणं हे तर भाग्य असतंच, पण असा मुलगा लाभणं हे देखील बापाचं भाग्य असतं. आणि मी समाजात खूप वापरतो, उद्योगपतींपासून नेत्यांपासून अनेक वेळा अनेक नेते, अनेक उद्योगपती, त्यांचं व्यथा दुःख हे असतं की माझा मुलगा माझी परंपरा चालवणारा नाही, माझा वारसा पुढे नेणारा नाही. बाळासाहेबांच्या आयुष्याची ट्रॅजेडी काय आहे? उद्धव सारखा मुलगा, मी नेहमी म्हणतो की बाळासाहेबांनी अनेक कार्टून्स काढली, अनेकांची काढली, पण त्यांनी आयुष्यात निर्माण केलेलं सर्वात मोठं कार्टून म्हणजे उद्धव ठाकरे. फॅक्ट आहे. पण वडिलांनाही अभिमान वाटावा असा मुलगा आणि मुलाला अभिमान वाटावा असे वडील, अशी ही जोडी आहे. आज एकनाथजींचं सगळ्या ठाणे जिल्ह्यात आणि आता तर महाराष्ट्रात एक वेगळं वलय निर्माण झालेलं आहे, वेगळी एक पुण्याई निर्माण झालेली आहे, वेगळं एक त्यांच्याविषयी एक मर्द मराठा, एक मर्द माणूस, एक बंडखोर, एक विद्रोही, एक क्रांतिकारक, ज्याने उठवून टाकलं एक असं प्रस्थापित षडयंत्र, एक प्रस्थापित माफिया राज्य. उद्धवजींच्या राज्याचं रूपांतर शेवटी शेवटी माफियामध्ये झालेलं होतं, हे सत्य आहे. माफिया राज झालं होतं आणि ते त्या माफिया राजमधले गॉडफादर झाले होते आणि त्यांचे फादर शरद पवार होते. या साम्राज्याला कोणी धक्का देऊ शकेल आणि ते उलथवून टाकू शकेल असं वाटलं नसताना एकनाथजींनी ते करून दाखवलं आणि नुसतं करून नाही दाखवलं तर सक्सेसफुली पुढे चालवून दाखवलं आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळी क्रांती घडून आली.
त्यामुळे मी नेहमी म्हणतो की धर्मवीर ही पदवी मी दिघे साहेबांना दिली. मोठा इतिहास आहे, तो सगळ्यांना माहिती आहे की धर्मवीर ही पदवी मी दिली. तशीच हा एकनाथजी शिंदे हे क्रांतीवीर आहे. महाराष्ट्रात एक क्रांती घडवून आणली त्याने आणि त्या क्रांतीचा दूत, अग्रदूत श्रीकांत म्हणून त्याच्या मतदारसंघात वावरतोय. तो इतरत्र लुडबुड करत नाही, इतरांच्या ह्याच्यात लक्ष देत नाही. आपसातली गटबाजी, आपसातलं वैर, नेत्या नेत्यांमधली भांडणं, पक्षापक्षांमधली भांडणं, अंतर्गत चढाओढ, सत्ता स्पर्धा याच्यापासून त्यांनी स्वतःला कटाक्षाने अलिप्त ठेवलेलं आहे, अलिप्त ठेवलेलं आहे. मी बरा, माझं काम बरं. आणि तुम्ही कधी बघा त्याचा दिल्लीतला परफॉर्मन्स पण बघा, लोकसभेतला परफॉर्मन्स बघा. आज कल्याण डोंबिवलीकरांचे प्रश्न ज्या पोटतिडकीने, ज्या पद्धतीने अभ्यास करून वर्तमानपत्रात आलेली कात्रणं वाचून दाखवणारे खासदार मला माहिती आहेत ना. मी काही खासदारांना प्रश्न लिहून देण्याचं पण काम केलेलं आहे. लोकसभेत ते जे प्रश्न विचारतात, विधानसभेत विचारतात, ते लिहिण्याचंही काम मी केलेलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे की प्रश्नांचा उगम केव्हा कसा होतो आणि ते मांडताना त्या माणसाच्या स्वतःच्या अभ्यास आणि ज्ञानाचं, अनुभवाचं कसं त्याच्यामध्ये प्रकटन होतं. श्रीकांतने विचारलेले प्रश्न हे लोकांच्या जिव्हाळ्याचे जसे असतात तसं त्याच्या मागचा त्याचा अभ्यास, लोकांशी त्यांनी घेतलेला फीडबॅक. मला तर वाटतं की श्रीकांतनी जेवढा फीडबॅक लोकांकडून वेळोवेळी घेतला, फार क्वचित खासदारांनी घेतला असेल, क्वचित खासदारांनी घेतला असेल. त्याचा मध्यंतरी माझे मित्र मिलिंद बल्लाळांनी एक कार्य अहवाल प्रकाशित केला होता. तो कार्य अहवाल मी त्याला प्रकाशित करताना मी म्हटलं, त्याने बघितला, मी त्याला म्हटलं, अरे किती प्रकारची विधायक कामं श्रीकांतनी केली आहेत, हे म्हणजे एक मोठं खंड होईल, कोश होईल अशा पद्धतीचं काम आहे. ग्रेट. कल्याण डोंबिवलीकरांचं नशीब आहे की त्यांना असा खासदार, लोकप्रतिनिधी लाभलाय. आणि काही नाही, त्याच्या मनामध्ये, विचारामध्ये, हृदयामध्ये कल्याण डोंबिवलीकर आहे आणि त्यांचं भलं करण्यासाठी एक भला माणूस म्हणून मी काम करणार, ही त्याची भूमिका आहे. ती त्याने आतापर्यंत करत आलेलं आहे. एक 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 कारणं सांगितली तर मी म्हणताना म्हणतो की 11 कारणं सांगतो, पण मला माझा एक मित्र म्हणाला की मी 101 कारणं तुला सांगतो की ज्याच्याकरता श्रीकांत शिंदे यांना लोक 100% निवडून देतील, निवडून देतील. याच्याबद्दल काही चर्चा करायचं कारणच नाहीये, समोर कुणी नाहीच आहे. खरं सांगायचं तर प्रॅक्टिकली जरी ही निवडणूक होत असली तरी देखील प्रत्यक्ष विचार केला तर ही बिनविरोधच निवड आहे. समोर कुणी नाहीच आहे आणि जे कुणी आहे ते अस्तित्वातच नाही. ना सत्व तत्व ना महत्व ना प्रभुत्व अशी व्यक्ती समोर आहे. त्यामुळे तो प्रश्न नाही. मताधिक्य या देशामध्ये जे पहिले टॉप 5 मताधिक्य असेल त्याच्यामध्ये श्रीकांतचं असेल अशी मला खात्री आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे अगदी नात्याने पण, आणि हेच नातं मला माहिती आहे की जे माझ्या मनामध्ये आहे, हृदयामध्ये आहे आणि अगदी जवळचा कुटुंबातला मला जसा वाटतोस तसंच कल्याण डोंबिवलीमधल्या प्रत्येक कुटुंबाला तू त्यांच्या घरातला एक करता सवरता असा मुलगा वाटतोस आणि त्यांच्याही मनामध्ये तुझ्याबद्दल नितांत प्रेम आहे हे मी लोकांशी बोलून तुला सांगतोय. या प्रेमाचा प्रत्यय तुला 4 जूनला येणार आहे आणि एक दैदिप्यमान असं यश तुझ्या नावाने झळकणार आहे. माझ्याकडून माझ्याशी तुझ्या असलेल्या एकनाथजींशी असलेल्या सर्व नात्यांच्या भूमिकेतून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.